नमस्कार. chemical reaction, रासायनिक अभिक्रिया या टॉपिकवरती राज्यसेवेमध्ये जास्त प्रश्न येतात, परंतु ग्रुप बी ग्रुप सी मध्ये पण प्रश्न आलेले आहेत, ते आपण पाहणारच आहोत. रासायनिक अभिक्रियेमध्ये एका पदार्थाचं रूपांतर दुसऱ्या पदार्थामध्ये होते, बदल, याला आपण बदल म्हणतो. परंतु बर्फाला थोडं गरम केलं की त्याचं रूपांतर पाण्यामध्ये होते. बर्फामध्ये पण H2 आहे, पाण्यामध्ये पण H2 आहे. त्याची फक्त उष्णता देऊन हो, म्हणजे त्याला काहीतरी बाहेरून काहीतरी फोर्स देऊन, ऊर्जा देऊन त्याच्या स्थितीमध्ये रूपांतर झालेलं आहे, त्याच्या स्थितीमध्ये बदल झालेला आहे, वायूचं रूपांतर द्रवामध्ये झालेलं आहे. तर याला आपण रासायनिक बदल म्हणणार नाही, याला आपण भौतिक बदल म्हणणार. रासायनिक बदल म्हणजे कसं, जसं लोखंडाला तुम्ही बाहेर ठेवा, हवेमध्ये किंवा पाण्यामध्ये ठेवा, थोड्या वेळानंतर, थोड्या दिवसानंतर त्याला लाल लाल अशी लेअर येते, त्याला रस्टिंग, जंग चढले असं म्हणतो आपण. जसं लोखंड याच्यामध्ये बघा तुम्ही, लोखंडासोबत ऑक्सिजनचं रिएक्शन झाली की Fe2O3 याला फेरस ऑक्साईड म्हणतो. हे जंगणे जे आहे ना, जंगणे जे जंग चढतो लाल लाल रंगाचा, तोच आहे फेरस ऑक्साईड. तर याच्यामध्ये बदल झालेला आहे, परंतु हा chemical reaction झालेली आहे, केमिकल बॉन्डिंग याच्यामध्ये झालेलं आहे, लक्षात. तर रासायनिक बदल, भौतिक बदल आणि रासायनिक बदल याच्यामध्ये फरक तुम्हाला समजला असणार. आता हे जे रासायनिक बदल असतात, केमिकल चेंजेस असतात, जसं दुधाचे दही होणे हे सुद्धा एक प्रकारचा रासायनिक बदल आहे, लोखंड जंगणे हे सुद्धा एक प्रकारे रासायनिक बदल आहे. परंतु डांबराची गोळी हवेमध्ये आपोआप नष्ट होऊन जाते, हा भौतिक बदल आहे. बर्फाचं रूपांतर पाण्यामध्ये होते किंवा पाण्याचं रूपांतर वाफेत होते, हा भौतिक बदल आहे. ठीक आहे. जे रासायनिक बदल असतात ना, त्यांना आपण chemical reaction ने डिनोट म्हणजे त्यांना दाखवत असतो. chemical reaction, अभिक्रिया, रासायनिक अभिक्रियेने आपण त्यांना दर्शवत असतो. जसं लोखंडाला आपण फेरस म्हणतो, Fe, त्याच्यासोबत ऑक्सिजनची रिॲक्शन झाली की जंग चढतो, म्हणजे Fe2O3 बनत असतो. तर हे काय झाली, ही chemical reaction झाली. ठीक आहे, यांनी असं डिनोट करत असतो आपण. त्याच्यामध्ये बघा, हा इथे ॲरो दिलेला आहे. ॲरो म्हणजे काय, तर या दोघांचं रूपांतर याच्यामध्ये झालेलं आहे, म्हणजे हे उत्पादन बनलेलं आहे, काहीतरी प्रोडक्ट बनलेलं आहे. तर या भागच्या ॲरोच्या या साईडच्यांना आपण प्रोडक्ट म्हणत असतो आणि ॲरोच्या अलीकडच्या साईडला म्हणजे डाव्या साईडवाल्यांना आपण अभिकारके, रिॲक्टंट्स म्हणत असतो आणि उजव्या साईडच्यांना आपण उत्पादिते म्हणजे प्रोडक्ट्स म्हणत असतो. ठीक आहे. सोबत सोबत हा, आता ही जी chemical reaction असते याला वेळ लागते, पूर्ण व्हायला वेळ लागते, खूप स्लो असते. बऱ्याचशा अशा रिॲक्शन आहेत त्या पटकन होतात, एकदम फास्टमध्ये होतात, परंतु मेजॉरिटी 90% अशा रिॲक्शन आहे ज्याला वेळ लागतो. तर मग म्हणून इथे लिहिलेलं आहे की काही अभिक्रिया जलद गतीने होतात तर काही मंद गतीने होतात. म्हणजे मंद गतीने असतात त्यांना एकदम स्पीडमध्ये आपल्याला करायचं असेल तर आपण Catalyst चा वापर करत असतो, उत्प्रेरके. त्याच्यावरती सुद्धा आयोगाने भरपूर प्रश्न विचारलेले आहेत, त्याच्यावरती पण आपण त्याचा पण अभ्यास करणार आहोत. ठीक आहे.
बघा, आलेला प्रश्न Rajyaseva 2018 मध्ये प्रश्न आलेला होता. काय प्रश्न होता की रिकामी जागा ह्यामुळे गंजण्याची क्रिया होते. कशामुळे गंजण्याची क्रिया होते? तर chemical reaction होते ना त्याच्यामध्ये. लोखंडामध्ये ऑक्सिजन जातो तेव्हा Fe2O3 बनतो, Fe2O3 बनतो. किंवा लोखंडामध्ये H2O, आता H2O पाण्यामध्ये पण ऑक्सिजन आहे, तो सुद्धा याच्यासोबत रिॲक्शन करू शकतो आणि काय बनवतो? Fe3O4. ठीक आहे, हे काय नाही आहे, हे फेरिक ऑक्साईड, फेरस ऑक्साईड, हे म्हणजे लोखंडाचे जसे आपण धातुकेवरती आपण लेक्चर घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं लोखंड याच्यामध्ये जास्त असतो त्याला आपण मॅग्नेटाईट म्हणत असतो, आणि याच्यामध्ये कमी असतो त्याला आपण हेमॅटाईट म्हणत असतो. ठीक आहे, हा फेरस ऑक्साईड, हा फेरिक ऑक्साईड, दोन्ही पण जंग चढणेच आहे एक प्रकारे. ठीक आहे, तर हे काय झाले, हे chemical reaction झालेली आहे, याच्यामध्ये रासायनिक बदल झालेला आहे, भौतिक बदल नाही आहे, हा रासायनिक बदल आहे. तर इथे रासायनिक अभिक्रियेमुळे याच्यामध्ये जंग चढतात, लोखंडाला जंग चढतो. तर उत्तर काय आहे? दुसऱ्या नंबरचं. STI 2012 मध्ये सुद्धा हा प्रश्न विचारलेला होता, 5 वर्षाआधी, 6 वर्षाआधी. काय तर लोखंडाचे जंगणे, रस्टिंग ही रिकामी जागा अभिक्रिया आहे. कोणती अभिक्रिया आहे? मंदगती, स्लो प्रोसेस आहे. लगेच तुम्ही उघड्यावरती लोखंडाला ठेवा, लगेच दुसऱ्या सेकंदाला त्याच्यावरती जंग चढतो असं नसते, 2-3 दिवस लागतात, वेळ लागतो, 4-5 दिवस लागतात. मंद गतीने ही प्रोसेस असते, जलद गतीवाली प्रोसेस नाहीये. ठीक आहे, उष्मग्राही, उष्म म्हणजे काय? उष्णता, ग्राही म्हणजे काय? ग्रहण करणे, म्हणजे अशी रिॲक्शन ज्याच्यामध्ये उष्णता शोषून घेतल्या जाते याला आपण उष्मग्राही म्हणत असतो. याच्यामध्ये कुठली उष्णता वगैरे आहे का? नाही, हे नाहीये. ते आपण उष्मग्राही, उष्मदाही ही रिॲक्शन जे आहे एक्झोथर्मिक, Endothermic reaction पुढे पाहणार असो. तर हे सुद्धा नाहीये आणि हे सुद्धा नाहीये. उत्तर कोणतं आहे आपलं? पहिलं. आता chemical reaction बद्दल थोडं आणखी तुम्हाला सांगितलं मी, जे ॲरो असतात, ॲरोच्या ही जी ॲरो आहे ही साईड कोणती? डावी साईड, आणि ही साईड कोणती? तर उजवी साईड. डाव्या साईडच्यांना आपण रिॲक्टंट्स म्हणत असतो, मराठीमध्ये अभिकारके, आणि उजव्या साईडच्यांना आपण प्रोडक्ट म्हणत असतो, उत्पादिते. ठीक आहे, जसं आता हे मॅग्नेशियम हा मेटल आहे, तो पण ऑक्सिजन सोबत रिॲक्शन करतो आणि मॅग्नेशियम ऑक्साईड बनवतो. म्हणजे मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन हे काय झाले? रिॲक्टंट, अभिकारके. ठीक आहे, आणि हे दोघे एकत्र येऊन काय बनतात? Magnesium oxide. तर हा काय झाला? प्रोडक्ट, उत्पादित आहे. आलं लक्षात? तर ॲरोच्या या साईडने आपण प्रोडक्ट लिहिला. ठीक आहे, आता तुम्ही म्हणाल की हे ब्रॅकेटमध्ये काय लिहिलेलं आहे? एस जी. हे एस काय आहे? एस म्हणजे सॉलिड, जी म्हणजे गॅस. म्हणजे हे जे उत्पादित आहे, हे जे प्रोडक्ट आहे, म्हणजे हे जे रिॲक्टंट्स आहेत, पदार्थ आहेत, ते कोणत्या स्थितीमध्ये आहे? गॅसच्या स्थितीमध्ये आहे की द्रवाच्या स्थितीमध्ये आहे की घन सॉलिडच्या स्थितीमध्ये आहे? तर ते आपल्याला लिहावं लागते. म्हणून इथे ब्रॅकेटमध्ये मॅग्नेशियम हा सॉलिड असतो, त्याच्यामुळे ब्रॅकेटमध्ये एस लिहिलं. ऑक्सिजनची गॅस असते, त्याच्यामुळे याच्यामध्ये गॅस लिहिलेला आहे. मॅग्नेशियम ऑक्साईड हा सॉलिड रूपामध्ये असतो, त्याच्यामुळे ते सॉलिड लिहिलेला आहे.
त्याच्यानंतर बघा इथे दिसतं पुन्हा 2, इथे दिसते, इथे 2 दिसते. हे काय आहे? त्यांना आपण कोइफिशियंट म्हणत असतो. रिॲक्शन बॅलन्स करण्यासाठी आपल्याला हे आकडे इकडे तिकडे बॅलन्स करावे लागतात. कशा प्रकारे ही जी रिॲक्शन असते बॅलन्स करतो, तर ते पण आपला सिलेबसचा भाग आहे, ते पण आपण पाहणारच आहोत, पुढे पाहणारच आहोत. फक्त तुम्हाला थोडक्यात हे सांगतोय की हे काय आहे, हे कोइफिशियंट आहे. ठीक आहे. हे ऑक्सिजनचा खालचा याला सबस्क्रिप्ट म्हणतात. हे एवढं काही लक्षात ठेवायची गरज नाही, हे तुम्हालाही माहिती आहे. ऑक्सिजनला आपण असंच लिहितो ना, नाही का? किंवा क्लोरीन गॅसला आपण असंच लिहितो, H2O ला H2 खाली 2 लिहितो आणि इथे O लिहितो, असं. बघा, रासायनिक अभिक्रिया chemical reaction, अभिकारकांचे रूपांतर कशामध्ये होते? प्रोडक्टमध्ये होते, उत्पादितांमध्ये होत असते. कालांतराने रासायनिक अभिक्रियाचा दर मंदावतो. म्हणजे सुरुवातीला जी chemical reaction असते ती एकदम स्पीडमध्ये होते. का बरं स्पीडमध्ये होते? कारण हे जे रिॲक्टंट्स असतात, मॅग्नेशियम, ऑक्सिजन हे उदाहरणासाठी आपण घेतलं, जास्त प्रमाणामध्ये आहे. हळूहळू मॅग्नेशियम, एक मॅग्नेशियम आणि दोन ऑक्सिजन एकत्र येऊन मॅग्नेशियम ऑक्साईड बनवत आहे, म्हणजे यांचं रूपांतर याच्यामध्ये होत आहे. हळूहळू यांचं प्रमाण कमी होत आहे आणि प्रोडक्टचं प्रमाण वाढत आहे. जर का हे रिॲक्टंटचं प्रमाण कमी झालं तर रिॲक्शनचा दर सुद्धा कमी होतो. ठीक, कारण यांचं प्रमाणच कमी होत आहे ना. खेळणारे खेळाडू जर का कमी झाले तर साहजिक आहे त्याच्यामध्ये मनोरंजन पण कमी होईल. जेवढे जास्त खिलाडी तेवढे जास्त मनोरंजन. ठीक आहे. अशाच प्रकारे रिॲक्टंट सुरुवातीला जास्त असते म्हणून सुरुवातीला रिॲक्शनचा वेग जास्त असतो. हळूहळू हे रिॲक्टंटचं प्रमाण कमी होत जाते, त्याच्यामुळे रिॲक्शनचं प्रमाण सुद्धा, रिॲक्शनचा वेग सुद्धा कमी होतो. एवढे लक्षात असू द्या. कालांतराने रासायनिक अभिक्रियांचा दर हा मंदावतो. Rate of reaction decreases gradually. ठीक आहे, कारण कालांतराने अभिकारके जे असतात रिॲक्टंट्स त्यांचं प्रमाण कमी होते आणि उत्पादितांचं प्रमाण हे वाढत असते. त्यामुळे सुरुवातीला रिॲक्शनचा वेग जास्त असतो आणि हळूहळू तो कमी होत जातो. बस हे एक वाक्य लक्षात असू द्या. कधी कधी हे जे रिॲक्शन असतात मी तुम्हाला सांगितलं खूप स्लो असतात. मग अशा वेळेस आपण काय करतो, Catalyst चा वापर करतो, उत्प्रेरके. हे काय असतात तर हे त्या रिॲक्शनमध्ये दोन प्रोडक्ट, आता इथे मॅग्नेशियम आहे आणि ऑक्सिजन आहे, ह्या दोघांना एका हाताने ऑक्सिजनला पकडतो, एका हाताने मॅग्नेशियमला पकडतो आणि एकमेकांसोबत रिॲक्शन करतो जबरदस्तीने. ज्या प्रकारे कसं आता लग्न मुलीकडचे असतात, मुलाकडचे असतात. आता बऱ्याचशा मुलाकडच्यांना माहित नसते की कोणकोणत्या मुली आहेत, किंवा बऱ्याचशा मुलीकडच्यांना माहित नसते की कोणकोणती मुलं स्थळासाठी आपण पाहू शकतो. मग अशा वेळेस एक मधला एक मध्यस्थी असतो एक कोणीतरी, ठीक आहे, एक प्रकारे आपण लग्न करून देणारा दलाल म्हणू आपण. हा दलाल काय करतो, पाहतो यांची काय डिमांड आहे त्यानुसार मुली पाहतो, त्याच्यानंतर मग जी योग्य मुलगी आहे ती यांना दाखवतो. म्हणजे ही काय करतं, लग्नाची प्रोसेस एकदम स्पीडमध्ये करून देतो. ठीक आहे, एक प्रकारे हा जो मध्यस्थी आहे लग्नामधला, लग्न जुळवणारा मध्यस्थी, हा Catalyst म्हणून काम करतो, नाही का. तर अशा प्रकारे हे Catalyst असतात. Catalyst हा खूप मोठा टॉपिक आहे, खूप महत्वाचा टॉपिक आहे. याच्यावरती 5-6 प्रश्न आतापर्यंत आलेले आहे, ते सुद्धा आपण याच्यात पाहणार आहोत. एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपण त्याला पाहू. ठीक आहे.
बघा, Rajyaseva 2016 मध्ये एक प्रश्न होता, जशी जशी रासायनिक अभिक्रिया होत राहते वेळेनुसार तिचा वेग कमी होतो. सुरुवातीला जास्त असतो, त्याच्यानंतर मंद होतो. ऑप्शन पहिलं. Rajyaseva 2021 मध्ये प्रश्न आलेला की रासायनिक अभिक्रियाचा वेग हा साधारणपणे जशाच तसा रिपीट आहे तो प्रश्न, जो आधी 2016 मध्ये आलेला, आता हा Rajyaseva 2021 मध्ये आला. पहा काय विचारलेला आहे की रासायनिक अभिक्रियाचा वेग, याच्यावरच प्रश्न विचारलेला आहे. पहिला ऑप्शन कोणता आहे तर वेळेनुसार संपूर्णपणे स्थिर होतो, म्हणजे संपूर्णपणे स्थिर राहतो, म्हणजे वेळेनुसार संपूर्णपणे स्थिर राहतो, म्हणजे सुरुवातीला पण जेवढा वेग असेल तेवढा शेवटी पण नसतो म्हणते. चुकीचं आहे, सुरुवातीला जास्त असतो, हळूहळू त्याचा वेग कमी कमी होत जातो आणि शेवटी शून्य होऊन जातो. ठीक आहे, तर हे तर चुकीचं आहे. दुसरं, सुरुवातीला कमी असतो, वेळेसह वाढतो, हे चुकीचं आहे. सुरुवातीला जास्त असतो, वेळेसह कमी होतो, हे बरोबर आहे. ऑप्शन आपलं तिसरं. त्यानंतर Rajyaseva 2024, Rajyaseva 2024 मध्ये काय विचारलं, तेच रासायनिक अभिक्रियेचा दर जसाच तसा रिपीट. मी तुम्हाला सांगितलं ना, भरपूर असे प्रश्न रिपीट होतात, त्याच्यामुळे प्रिव्हियस इयर क्वेश्चन महत्वाचे. आता 3 वेळा रिपीट झाला हाच प्रश्न. काय विचारलं की रासायनिक अभिक्रियेचा दर हा अभिकारकांच्या म्हणजे रिॲक्टंट्सच्या संहतीच्या प्रमाणात बदलतो. म्हणजे संहती म्हणजे कॉन्सन्ट्रेशन, म्हणजे अभिकारके रिॲक्टंट्स जर का जास्त प्रमाणामध्ये असेल, जास्त कॉन्सन्ट्रेशन मध्ये असेल तर त्याचा दर सुद्धा जास्त असेल. ठीक आहे, समप्रमाणात म्हणते ना, त्यांच्या प्रमाणामध्ये बदलतो. म्हणजे जास्त जर का अभिकारके असेल तर जास्त दर राहील, अगदी बरोबर आहे. सुरुवातीला अभिकारकांचं प्रमाण जास्त असते, रिॲक्टंट्स जास्त प्रमाणामध्ये उपलब्ध असतात, त्याच्यामुळे त्याचा रिॲक्शनचा दर जास्त असतो. हळूहळू त्यांचं रूपांतर प्रोडक्टमध्ये होते, त्याच्यामुळे रिॲक्टंटचं प्रमाण कमी असते, त्याच्यामुळे मग त्याचा दर हा कमी कमी होत जातो. एकदम बरोबर आहे, म्हणजे पहिलं स्टेटमेंट तर बरोबर आहे. ठीक आहे, दुसरं बघा, अभिकारकांची संहती वाढली की वेग कमी होतो. नाही नाही नाही, अभिकारकांची संमती वाढली तर वेग वाढायला पाहिजे ना. रिॲक्शन मध्ये काय होत असते, सुरुवातीला अभिकारके जास्त प्रमाणात असतात, हळूहळू कमी होत जाते, तर वेग सुद्धा कमी कमी होतो. हे तर चुकीचं आहे. म्हणजे ए बरोबर असलं पाहिजे आपलं, बी चुकीचं आहे, इथं बी आहे हे चुकीचं, इथं पण बी आहे हे चुकीचं. ए असलं पाहिजे, डायरेक्टच तसा ऑप्शन येऊन राहिला आपलं ए आणि सी, कारण इथे तर डी आहे. ठीक आहे, तर आपलं ऑप्शन तिसऱ्या नंबरचं तर असायलाच पाहिजे. तरी पण आपण वाचू. सी कोणता आहे, तापमान वाढवले की वेग सुद्धा वाढतो, हे अगदी बरोबर आहे. जर का आपल्याला एखाद्या रिएक्शनचा वेग वाढवायचा असेल तर आपण त्याचं तापमान वाढवून त्याचा वेग वाढवू शकतो. जसं उदाहरणासाठी मी तुम्हाला सांगतो, पाण्यामध्ये आपण साखर विरघळतो. ठीक आहे, सुरुवातीला काय करावं लागते, डायरेक्ट चमचाभर साखर टाकली तर आपोआप ती विरघळते का? नाही, चमच्याने आपल्याला त्याला असं मिक्स करावं लागते. कधी कधी आपण जास्त प्रमाणामध्ये साखर टाकली तर मग त्याचा एक लेवल असते, पाण्याची पण एक प्रकारे एक मर्यादा असते, त्याच्या मर्यादेपेक्षा जास्त तो साखर आपल्यामध्ये विरघळू शकत नाही. अशा वेळेस काय करतो आपण, साखर नाही विरघळली की आपण त्याला गरम करतो, गरम केलं की उरलेली साखर सुद्धा विरघळून जाते. म्हणजे तापमान जर का वाढवलं तर रिएक्शनचा दर सुद्धा वाढतो. तर सी सुद्धा बरोबर आहे. डी बघा, तापमान वाढवले की कमी होतो, हे चुकीचं आहे. म्हणजे ए आणि सी बरोबर आहे आपलं. ठीक आहे, Rajyaseva 2024चा प्रश्न.
आता रिॲक्शन बॅलन्स कसे करायची, बॅलन्सिंग ऑफ रिॲक्शन, अभिकारक जे अभिक्रिया असते, अभिक्रियेचे संतुलन कसं करायचं. जसं आपण मगाशी घेतलं होतं मॅग्नेशियम आणि ऑक्सिजन, ह्या दोघांना एकत्र केलं तर काय बनते, मॅग्नेशियम ऑक्साईड बनते. ठीक आहे, परंतु आता ही रिॲक्शन संतुलित आहे का, बॅलन्स आहे का, कसं ओळखायचं, कसं ओळखायचं? तर या साईडनी हे डाव्या साईडचे पदार्थ आणि हे उजव्या साईडचे पदार्थ, डाव्या साईडचे पदार्थ जेवढे आहेत, जेवढे ॲटम डाव्या साईडला आहेत तेवढेच ॲटम उजव्या साईडला असायला पाहिजे. मला सांगा, डाव्या साईडला मॅग्नेशियम 1 आहे, ठीक आहे, उजव्या साईडला पण मॅग्नेशियम 1 आहे, बॅलन्स आहे. डाव्या साईडला ऑक्सिजन 2 आहे, परंतु उजव्या साईडला ऑक्सिजन 1च आहे, म्हणजे बॅलन्स आहे का? नाही, आपल्याला ऑक्सिजनला बॅलन्स करावं लागेल. ठीक आहे, हे कशा प्रकारे बॅलन्स करायचं? तर बॅलन्सिंगचे 3 रूल आहे. पहिला रूल कोणता? तर पहिला काय म्हणते, संतुलन करण्यासाठी ऑक्सिजनला सर्वात पहिले ऑक्सिजनला हात लावायचा. जर का रिॲक्शन संतुलित करायची असेल तर सुरुवात कुणापासून करायची, ऑक्सिजन पासून करायची. ऑक्सिजनला बॅलन्स केलं की त्याच्यानंतर मग हायड्रोजनला हात लावायचा, मग हायड्रोजनला बॅलन्स करायचं आणि त्याच्यानंतर मग उरले सुरले जे एलिमेंट आहेत त्यांना बॅलन्स करायचं. जसं ही जी आहे त्याच्यामध्ये तर डायरेक्ट ऑक्सिजन बॅलन्स नाही आहे, इथे ऑक्सिजन 2 आहे, इथे ऑक्सिजन 1 आहे. मग काय करणार मी, ऑक्सिजनला बॅलन्स करणार. इकडे 2 आहे तर इकडे पण किती 2 करावं लागणार. इथे 2 लिहिणार का मी? नाही, इथे 2 नाही लिहिता येत, याच्या समोर 2 लिहावं लागते, याला कोइफिशियंट म्हणतो. ठीक आहे, आता ऑक्सिजन इकडे पण 2 आहे, इकडे पण 2 आहे, परंतु ऑक्सिजनला बॅलन्स करण्याच्या नातामध्ये मॅग्नेशियम बिघडला. इकडे मॅग्नेशियम 1 होता, परंतु इकडे मॅग्नेशियम किती झाले, 2 झाले. अशा केसमध्ये याला पण मॅग्नेशियमला बॅलन्स करायचं, इकडे 2 लिहायचे. आता ही रिॲक्शन बॅलन्स झाली. ठीक आहे, आणखी एक रिॲक्शन बघा. हा लोखंड, लोखंडाला पाण्यामध्ये जर का ठेवला आपण तर काय बनते, फेरिक ऑक्साईड बनते, Fe3O4 आणि हायड्रोजन गॅस त्याच्यामधून रिलीज होते. आता ही जी अभिक्रिया आहे, ही जी रिॲक्शन आहे ती संतुलित आहे का, कसं चेक करायचं? तर पहा ना, इकडे ऑक्सिजन, इकडे किती आहे ऑक्सिजन, इकडे 1 आहे ऑक्सिजन, इकडे किती ऑक्सिजन आहे, 4 ऑक्सिजन आहे, बॅलन्स तर नाही आहे 100%. परत बघा, इकडे हायड्रोजन किती आहे, 2 आहे, आणि इकडे हायड्रोजन किती आहे, 2 आहे. हा हायड्रोजन बरोबर आहे. लोखंड इकडे 1 आहे, इकडे 3 लोखंड आहे, म्हणजे बॅलन्स नाही आहे, म्हणजे इथे बॅलन्स करावं लागणार. तर आपल्याला पहिला नियम काय सांगतो की पहिले ऑक्सिजनला बॅलन्स करायचं. तर करा ऑक्सिजनला बॅलन्स. ऑक्सिजन इथे किती आहे, 1 आहे, इकडे ऑक्सिजन किती आहे, 4 आहे. मग इथे किती लागेल मला, 1चं मला 4 बनवावं लागेल. 4चं 1 करता येईल का? नाही, मला 1चं 4 करावं लागेल. तर मी इथे काय करतो, इथे 4 लिहितो. ठीक आहे, आता इकडे ऑक्सिजन किती झाले, 4 झाले, आणि इकडे ऑक्सिजन किती आले, 4 झाले. परंतु ऑक्सिजनला बॅलन्स करण्यामध्ये काय झालं, हायड्रोजन बिघडला. दुसरं तशी स्टेप आपली हायड्रोजनला बॅलन्स करणे होती. आता इथे हायड्रोजन किती झाले, हे हायड्रोजन नेहमी दोघांसोबत असते, म्हणजे H2. आता H2 किती आहे, 4 आहे, म्हणजे 4 गुणिले 2 किती होतात, 8. म्हणजे हायड्रोजन किती आहे इथे, 8 आहे, परंतु इथे हायड्रोजन किती आहे, 2 आहे. आता याला बॅलन्स करावं लागणार, मला ह्या दोनाचं 8 करावं लागणार. कसं करणार मी, याच्या समोर 4 लिहून, म्हणजे 4 गुणिले 2 किती होणार आहे, 8. 4 गुणिले 2 किती, 4 गुणिले 2 किती होणार आहे, 8 होणार. म्हणजे आता हायड्रोजन सुद्धा बॅलन्स झालं, इथं कट करा आता हे.
आता ऑक्सिजन बॅलन्स झालं, हायड्रोजन पण बॅलन्स झाला. आता उरला कोण? लोखंड, एकच शेवटचा उरला. इकडे लोखंड किती आहे? 1 आहे. इकडे लोखंड किती आहे? 3 आहे. तर मग इकडच्या एकला मला 3 करावं लागणार. झाली बॅलन्स रिॲक्शन. 3Fe 4H2O आणि इकडे किती? Fe3O4 आणि 4H2O. अशा प्रकारे रिॲक्शन बॅलन्स झाली. तुम्ही म्हणाल की याच्यावरती प्रश्न आलेला आहे का? प्रश्न आलेला आहे. बघा, जुना प्रश्न आहे, खूप आधी विचारला होता, परंतु काही सांगता येत नाही, विचारला जाऊ शकते. प्रिव्हियस इयर क्वेश्चन रिपीट होतात. बघा, हे जे मी तुम्हाला बॅलन्स करून दाखवली तीच आहे, 3Fe 4H2O Fe3O4 आणि 4H2. बघा, PSI 2011ला भरपूर वर्ष आधी विचारला प्रश्न, परंतु विचारला जाऊ शकतो, आयोगानेच विचारला ना, MPSC आयोग तेव्हा पण होता. खालीलपैकी अचूक व संतुलित रासायनिक समीकरण कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. कॅल्शियम कार्बोनेट हा काय आहे? CO3 म्हणजे कार्बोनेट, Ca म्हणजे calcium, calcium carbonate plus HCl म्हणजे हायड्रोक्लोरिक ऍसिड. ते जर का कॅल्शियम कार्बोनेटमध्ये टाकलं तर काय बनते? कॅल्शियम क्लोराईड बनते आणि पाणी बनते H2O आणि कार्बन डायऑक्साईड बनते. आता हे बॅलन्स आहे की नाही आहे हे चेक करायचं. कसं चेक करायचं? डाव्या साईडचे जेवढे ॲटम आहेत तेवढे उजव्या साईडचे असले पाहिजे. बघा बरं काय, सर्वात पहिले ऑक्सिजन पाहून घ्या बरं. इकडे ऑक्सिजन किती आहे? 3 आहे, आणि डाव्या साईडला ऑक्सिजन 3 आहे, उजव्या साईडला बघा किती आहे, इथे 1 आहे आणि इथे 2 आहे, म्हणजे इकडे सुद्धा 1 आणि 2 3, ऑक्सिजन इथे पण 3 आहे. ठीक आहे, म्हणजे हे आहे ऑक्सिजन बरोबर आहे. त्याच्यानंतर हायड्रोजन बघा, इथे हायड्रोजन किती आहे? इथे 2 आहे आणि इकडे हायड्रोजन किती आहे? इथे पण 2 आहे, म्हणजे हायड्रोजन सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर कॅल्शियम बघा, कॅल्शियम इथे 1 आहे, कॅल्शियम इथे 1 आहे, म्हणजे कॅल्शियम सुद्धा बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा क्लोरीन, इथे क्लोरीन किती आहे? क्लोरीन 1 आहे आणि इथे क्लोरीन किती आहे? 3 आहे. हा, हे चुकीचं आहे, म्हणजे बॅलन्स आहे का हे रिएक्शन? नाही, म्हणजे हे चुकलं. त्याच्यानंतर बघा ऑक्सिजन इथे किती आहे? 3 आहे, इकडे ऑक्सिजन किती आहे? 1 आणि 2 म्हणजे 3, म्हणजे ऑक्सिजन बरोबर आहे. हायड्रोजन किती आहे इथे? 1, इथे हायड्रोजन किती आहे? इथे 2 आहे, म्हणजे हायड्रोजन चुकलं, म्हणजे हे सुद्धा ऑप्शन चुकलं. त्याच्यानंतर बघा या साईडने ऑक्सिजन किती आहे? 3, इकडे ऑक्सिजन किती आहे? 1 आणि 2 म्हणजे 3, बरोबर आहे ऑक्सिजन. त्याच्यानंतर हायड्रोजन इकडे 2 आहे हायड्रोजन आणि इकडे सुद्धा हायड्रोजन 2 आहे, हायड्रोजन पण बरोबर आहे. क्लोरीन, क्लोरीन इथे किती आहे? 1 आहे, नाही हे 2 आहे ना, इथे समोर 2 लिहिलं म्हणजे इथे क्लोरीन किती आहे? 2 आहे, इथे पण क्लोरीन किती आहे? 2 आहे, क्लोरीन पण बरोबर आहे. त्याच्यानंतर कॅल्शियम बघा, कॅल्शियम इथे किती आहे? 1 आहे आणि इथे कॅल्शियम किती आहे? 1 आहे, म्हणजे कॅल्शियम पण बरोबर आहे, म्हणजे हे ऑप्शन आपलं बरोबर आहे. चौथं पण पहा बरं, चौथ्यामध्ये कुठे गडबड झाली का? तर कॅल्शियम इथे ऑक्सिजन किती आहे? 3, इथे ऑक्सिजन 1 आणि 2 म्हणजे इथे पण 3 आहे. हायड्रोजन इथे 2 आहे, इकडे हायड्रोजन 2 आहे. क्लोरीन इथे किती आहे? 2, हे समोर इथे 2 लिहिलं ना, तिथे क्लोरीन किती आहे? 2, पण इथे क्लोरीन एकच आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. झालं. अशा प्रकारे हा प्रश्न होता.
Rajyaseva 2019 मध्ये हा प्रश्न विचारला की हरित रसायनशास्त्र म्हणजे काय, ग्रीन केमिस्ट्री म्हणजे काय. बघा हा शब्द ना, ग्रीन हा शब्द भरपूर ठिकाणी वापरतो आपण. ग्रीन प्रोसेसिंग किंवा ग्रीन फूड किंवा कोणत्याही प्रकारचं म्हणजे जसं आता पर्यावरणाला जर का हानी होत नसेल तर त्याला आपण ग्रीन प्रोसेस म्हणतो, ग्रीन पद्धती म्हणतो, हरित. ठीक आहे. जसं आपण आजकाल आपण पाहतो जे एअरपोर्ट असतात, ग्रीन एअरपोर्ट, ठीक आहे, म्हणजे किंवा ग्रीन फ्युअल म्हणजे असं फ्युअल जे प्रदूषण करत नाही, म्हणजे पर्यावरणाला हानी करत नाही, अशा केसमध्ये आपण ग्रीन हा शब्द वापरत असतो. ठीक आहे. तर ग्रीन केमिस्ट्री पण अशाच प्रकारचं असायला पाहिजे एखादी. ठीक आहे. ऑप्शन पाहू आपण. हरितगृह वायू म्हणजे ग्रीन हाऊस इफेक्ट गॅसेस, जे ग्रीन हाऊस गॅसेस जे असतात त्यांना हरितगृह वायू म्हणतो. तर हरितगृह वायूमुळे दररोजच्या वापरातील रसायने तयार करणे म्हणजे हरित रसायनशास्त्र का? माहित नाही. समोर पाहू. रासायनिक अभिक्रिया हिरव्या वनस्पतीपासून तयार होते म्हणून त्याला आपण हरित रसायनशास्त्र म्हणतो का? नाही वाटत, हे बरोबर नाही वाटत. जैविक घटकांपासून अभिक्रिया बनवणे किंवा तयार करणे याला आपण हरित रसायनशास्त्र म्हणतो का? हे पण काही म्हणजे थोडं थोडं बरोबर पण वाटते आणि थोडं थोडं म्हणजे कम्फर्टेबल वाटत नाही. चौथा ऑप्शन वाचा. बिनविषारी द्रव्य आणि द्राव्ये वापरून पर्यावरण पूरक उत्पादने तयार करणे म्हणजे पर्यावरण फ्रेंडली, एन्व्हायरमेंट फ्रेंडली पदार्थ तयार करणे, म्हणजे पर्यावरणाला हानी होणार नाही अशा प्रकारचे पदार्थ तयार करणे, त्याला ग्रीन म्हणू का? हो, हे थोडंसं जास्त बरोबर वाटते, नाही का? आता या केसमध्ये तुम्हाला नॉलेज जरी नसलं तरी पण आपण थोडं म्हणजे थोडं डोकं लावून किंवा थोडं विचार करून, कारण हा जो शब्द आहे ना हा बऱ्याचशा ठिकाणी वापरला जातो, ग्रीन पद्धती, हरित पद्धती, ज्याच्यामध्ये पर्यावरणाचं नुकसान होत नाही, ठीक आहे, कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही, पर्यावरणामध्ये जेवढे काही झाडं प्राणी वगैरे आहेत त्यांना नुकसान होत नाही, तर अशांना आपण हरित पद्धती म्हणतो. तर अशाच प्रकारचा नाही, बिनविषारी द्रव्य पर्यावरणपूरक उत्पादने तयार करणे म्हणजेच हरित केमिस्ट्री. ठीक आहे, ऑप्शन चौथा. आता याच्यामध्ये असणारे टॉपिक बघा. उत्प्रेरक आहे, Catalyst, याच्यावरती 5-6 प्रश्न विचारलेले आहे. रासायनिक अभिक्रियेचे प्रकार आहेत, 4-5 प्रकार आहेत, जसं Combination reaction, Decomposition reaction, त्याच्यानंतर displacement, double displacement, exothermic, endothermic. तर ह्या ज्या रिॲक्शन आहे ना याच्यावरती प्रश्न आहेत, भरपूर प्रश्न आहेत, 5-6 प्रश्न याच्यावरती पण आहेत. आणि oxidation reaction, reduction reaction, oxidation reduction याच्यावरती सुद्धा प्रश्न आहे. आपले हे 3 वेगवेगळे टॉपिक आहेत, तर 3 वेगवेगळे आपण याच्यामध्ये हे पुढे वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. याच्या पुढचे व्हिडिओ हे उत्प्रेरके, रसायन अभिक्रियांचे प्रकार आणि ऑक्सिडेशन रिडक्शन ही जी रिॲक्शन आहे त्याच्याबद्दल असेल. ठीक आहे, धन्यवाद.